तुम्हाला सुद्धा फिटनेस मेंटेन करायची असेल तर बदलापूर मधल्या being फिट 2.0 ला नक्की व्हिजिट करा, कारण 12,000ची मेंबरशिप तुम्हाला या ठिकाणी फक्त 9999 रुपये मध्ये बघायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर being फिट जिमची एक बॅग सुद्धा जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. या जिम मध्ये तुम्हाला मिळणार आहे ऍडव्हान्स वर्कआउट मशीन, मोठी स्वच्छ प्रीमियम स्पेस, उत्कृष्ट ambience, certified personal and professional trainer, महिलांसाठी सुरक्षित व स्वतंत्र लेडीज ट्रेनर सुद्धा इथे अवेलेबल आहेत. ओपनिंग ऑफरमध्ये तब्बल 12,000 रुपयांची मेंबरशिप तुम्हाला मिळणार आहे फक्त 9999 रुपयांमध्ये आणि त्याचबरोबर being फिट जिमची एक बॅग सुद्धा. मग ही सुवर्ण संधी कधीच गमावू नका आणि बदलापूर पूर्व येथे असलेल्या being फिट 2.0 जिमला आजच भेट द्या. या जिमच्या उद्घाटन प्रसंगी टिपलेले काही क्षण पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडतो आहे. स्थानिक नगरसेवक अरुणजी सुरवळ आपल्या सोबत असणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर सलोनी मॅडम यांच्या हस्ते सुद्धा उद्घाटन सोहळा जो आहे आता पार पडतो आहे. Being fit unisex gym. बोला गणपती बाप्पा. स्थानिक नगरसेवक अरुणजी सुरवळ आणि सलोनी मॅम यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे. लाल आज या ठिकाणी आलेला आहात आणि आपल्या शुभ हस्ते खरं तर या जिमचा उद्घाटन सोहळा पार पडला.
निश्चित माझ्यासाठी फार आनंदाचा दिवस आहे. हा माझा खरा भाचा आहे आणि त्याचं हे यश निश्चितच माझ्यासाठी आनंददायी आहे की ही दुसरी शाखा आहे त्याची. मी वारंवार त्याला म्हणत असतो, एका मराठा तरुणांसाठी उदाहरण आहे की आपण कशा प्रकारे व्यवसायात आलं पाहिजे आणि आपलं जर समर्पण असेल तर निश्चित यशप्राप्ती त्यात कुठे आपल्यापासून लांब जात नाही.
मी त्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स करणार आहे आणि असंच त्यांच्या अजून दोन चार शाखा व्हाव्या अशी इच्छा बाळगते. त्यांना अभिनंदन.